भारतीय जनता पक्षामध्ये एक प्रोसेस आणि आता पहिल्यांदा आम्ही जागा वाटप करणार आहोत जागा वाटप झाल्यानंतर ती सगळी प्रोसेस होईल त्यामुळे इतर पक्षांप्रमाणे बीजेपी मध्ये कधी अशी घोषणा करता येत नाही प्रोसेसली घोषणा होत आता काही जी नाव बाहेर चर्चे जात आहेत ती नेमकी काय चर्चा अनेक असतात चर्चा तुमच्या मध्ये जास्ती असतात मला असं वाटतं माझ्या त्यांना नेहमी शुभेच्छा आणि मला असं वाटतं की खर म्हणजे त्यांचे माझे जे संबंध आहेत त्यामुळे मी तर नेहमीच त्यांच्यासोबत शिवसेने आम्ही आता बसूया बसून त्या कोणी कुठल्या जागा लढायच्या या संदर्भातला निर्णय करू एक आमची प्राथमिक फेरी झाली आहे ती बऱ्यापैकी मला असं वाटतं त्यात आम्ही प्रश्न सॉल्व केलेले आहेत अजून एक दोन फेऱ्या आम्हाला कराव्या लागतील सगळे प्रश्न सॉल्व होतील आणि एकदा कुठल्या जागा लढवायच्या सांगेल मला माझ्यासारख्या नेत्यांनी अटकलबाजी करण किंवा त्या ठिकाणी फोरकास्टिंग करणं योग्य नसतं त्या लेव्हलचं मी नाही त्याच्यामुळे मला असं वाटतं की योग्य वेळी तुम्हाला सगळ्या गोष्टी मी सांगतो पहिल्यांदा शरद पवार रायगडावर गेले चाळीस वर्षात ते गेले नाही रायगडावर गेले हे तुम्ही अवस्था केली जावं लागलं असं वाटतं की बाकी काही असू द्या पण दादांना एका गोष्टीच क्रेडिट द्यावं लागेल की अजितदा चाळीस वर्षानंतर साहेबांना रायगडावर पाठवलं आणि छत्रपती शिवरायांच्या चरणी चाळीस वर्षानंतर का होईना त्या ठिकाणी पवार साहेबांना जावं लागलं याचा मला आनंद आहे वक्तव्य आहे की पुण्यामधले ड्रेस रॅकेट जर संपवायचं असेल तर तुम्ही भूमिका घ्या राजकीय हेवे दावे बाजूला सोडून आम्ही तुमच्या सोबत काम करू आता दोन मुलीचे आज व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले आम्ही भूमिका घेतलीच आहे त्याच्यामुळेच हे सगळं सापडत आहे हे काही आता काल परवा सुरू झालेल्या गोष्टी नाही त्यामुळे ही भूमिका अतिशय स्पष्टपणे घेतली आहे आणि ते जर मदत करत असतील तर त्याचं स्वागत आहे आहे की

त्यांनी असं म्हटलं देशा देशाची परिस्थिती बिकट आहे परिवर्तन होण्याची गरज आहे देशाची परिस्थिती बिकट नाही शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची परिस्थिती बिकट आहे त्यांनी योग्य वेळी परिवर्तन केलं असतं तर अशी बिकट परिस्थिती त्यांची झाली नसते मोर्चे निकाल असं आहे की जेव्हा जिंकतात तेव्हा ईव्हीएम मशीन चांगली असते हारतात तेव्हा ती खराब असते इलेक्शन कमिशननी सगळ्या पक्षांना ओपन चॅलेंज दिला होता ओपन चॅलेंज ज्यांच्याजवळ ईव्हीएम मशीन टॅम्परिंग करण्याचं कुठलाही तंत्रज्ञान असेल त्यांनी येऊन आम्हाला करून दाखवावी एकही पक्ष देशातला हे करू शकलेला नाही सुप्रीम कोर्टाने देखील त्या संदर्भात निर्णय दिलेला आहे त्यामुळे हारायची मानसिकता झाली की ईव्हीएम मशीन आठवत बच्चू कधी आमच्या सोबत आलेच नाही ते शिवसेनेच्या सोबत आहे असं आहे ते शिवसेनेच्या सोबत आहेत त्याच्यामुळे मला असं वाटत कोण काय म्हणताय याबद्दल मी उत्तर देणार नाही भारतीय जनता पार्टी सगळ्या लोकांना घेऊन चालते आता कधी कोणाला त्यांच्या मनासारखं झालं नाही ते आम्हाला शिवाय देतात आम्ही मोठे आहोत आम्ही ऐकून घेतो